पंढरपूर तालुका पोलिसांची मोठी कारवाई. वाळू माफिया विन्या भोसले यास MPDA कायद्याअंतर्गत अटक. पंढरपूर तालुका पोलीस ठाणेकडून MPDA Maharashtra झोपडपट्टी दादा औषधी द्रव्यविषयी गुन्हेगार, वाळू तस्कर यांच्या कृत्यांना प्रतिबंध अधिनियम 1981 कलम 3 कायद्याअंतर्गत पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील वाळू माफिया व सराईत गुन्हेगार शंकर उर्फ विन्या लिंगा भोसले, वय 33, राहणार आंबे, तालुका पंढरपूर यास MPDA कायद्याअंतर्गत स्थानबद्ध करून येरवडा जेल इथं रवाना केलं. पंढरपूर तालुका पोलीस ठाणेकडून MPDA कायद्याअंतर्गत पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील वाळू माफिया शंकर उर्फ विन्या लिंग भोसले यास लोक विन्या या नावानं ओळखतात. इसम नामे शंकर उर्फ विन्या लिंग भोसले, वय 33, राहणार आंबे, सोलापूर हा कुठल्याही प्रकारचा वैध उद्योग धंदा अगर व्यवसाय करत नाही. पंढरपूर तालुका हद्दीतील मौजा आजीवाडी, पंढरपूर, मंगळवेढा शहर आसपासच्या परिसरात भीमा नदी व मान नदी पात्रातून वाळू चोरी करून त्याची विक्री करून त्यातून मिळणाऱ्या पैशाच्या जोरावर परिसरातील सर्वसामान्य जनतेत भीतीचं वातावरण निर्माण झालं. त्याच्या कृत्यामुळे पंढरपूर तालुका व मंगळवेढा शहराच्या आसपासच्या परिसरातील सार्वजनिक लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात दमदाटी करणं, भीतीचं वातावरण तयार करणं, त्यामुळे सर्वसामान्य लोकांना त्रासदायक झालं होतं. शंकर उर्फ बीना लिंगा भोसले याने पंढरपूर तालुका व शहराच्या आसपासच्या परिसरात दहशतीचे कृत्य करून सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधक असा वाळू तस्कर म्हणून स्वतःला सिद्ध केलं होतं. सदर आरोपी यांच्या विरुद्ध पंढरपूर तालुका व इतर पोलीस ठाण्याअंतर्गत एकूण 9 गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये सरकारी कामात अडथळा करणं, चोरी करणं, वाळू तस्करी करणं, सर्वसामान्य लोकांमध्ये दहशत निर्माण करणं असे वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल होते. त्या अनुषंगानं सदर आरोपी विरुद्ध MPDA कायद्याअंतर्गत कारवाई करणं व त्याच्या कृत्यांना आळा घालणं अत्यंत आवश्यक असल्यानं शंकर उर्फ बीना लिंगा भोसले, वय 33 वर्ष, राहणार आंबे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर यास MPDA कायद्याअंतर्गत कारवाई करण्याचा प्रस्ताव माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी यांनी माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी यांना पाठवण्यात आला होता. दरम्यान जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी सोलापूर यांनी MPDA कायद्यातील तरतुदीनुसार आरोपी नामे शंकर उर्फ विन्या लिंगा भोसले, वय 33, राहणार आंबे, तालुका पंढरपूर, मंगळवेढा, जिल्हा सोलापूर याच्या विरुद्ध स्थानबद्धतेचा आदेश केल्याप्रमाणे आरोपीला ताब्यात घेऊन MPDA कायद्याअंतर्गत कारवाई करून त्यास 23 डिसेंबर 2025 रोजी ताब्यात घेऊन अटक करून 24 डिसेंबर 2025 रोजी मध्यरात्री येरवडा कारागृह, पुणे इथं स्थानबद्ध करण्याकामी रवाना करण्यात आलं. सदरची कारवाई जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी कुमार आशीर्वाद, सोलापूर यांच्या आदेशान्वये पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रशांत डगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar, पोसई भारत भोसले, विक्रम वडणे, दत्तात्रय तोंडले, सहाय्यक फौजदार विजयकुमार गायकवाड, जनार्दन करे, पोलीस हेड कॉन्स्टेबल अनिश शेख, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस हेड कॉन्स्टेबल 1415 मंगेश रोकडे, 1792 दीपक भोसले, पोलीस हवालदार सुहास देशमुख, स्वप्नील वाडदेकर, सागर गवळी, संजय गुटाळ, चालक पोलीस कॉन्स्टेबल हासन नदाफ, विलास घाडगे, विजयकुमार आवटी, सायबर सेलचे पोलीस हवालदार रतन जाधव, वसंत कांबळे यांच्या पथकाने केली आहे.